डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी समाजाच्या शैक्षणिक प्रगती आणि उन्नतीची सुरुवात जे नाव घेऊन केली ते म्हणजे भारती. गल्ली ते दिल्ली एकच नाव, पतंगराव पतंगराव. साहेबांच्या निवडणुकांदरम्यान दुमदुमणाऱ्या ह्या वाक्याबरोबरच भारती हे नावही साता समुद्रापार कधी गेलं हे कळलंच नाही. भारती ह्या नावाची व्यक्ती आमच्या कुंडलमध्ये आहे हे सांगताना आमचा ऊर अभिमानानं भरून यायचा. महेंद्राप्पांसारख्या देखण्या, रुबाबदार आणि निडर तरुणाला साहेबांनी आपली पोरगी दिली आणि भारती नावाचं अख्खं संकुल महेंद्राप्पांच्या घरी अवतरलं. तिथूनच प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पलूस तालुक्याच्या समाजकारणाला एक वेगळा आयाम मिळाला. भारती विद्यापीठाची अनेक शैक्षणिक संकुलं उभी राहत असतानाच भारती हॉस्पिटल, भारती बजार, भारती मेडिकल ह्या आणि ह्यांसारख्या अनेक संस्था उभ्या केल्या गेल्या. गाव शिवारातल्या एखाद्या गरजू खेडूतापासून ते पुण्या मुंबईसारख्या उच्चभ्रू लोकवस्तीतल्या व्हाईट कॉलर पेशंटवर अत्याधुनिक मशीन्स आणि निष्णात डॉक्टरांकडून उपचार होऊ लागले ते भारती हॉस्पिटलमध्येच. भारती विद्यापीठातून शिकून मोठी झालेली अनेक पोरं विविध क्षेत्रात नाव कमवून आहेत. भारती विद्यापीठाच्या शैक्षणिक फीमध्ये सवलत मिळावी म्हणून भारतीताईंच्या घरी होणारी गर्दी आम्ही वर्षानुवर्षे पाहत आलोय. महेंद्राप्पांचे सगळे सहकारी म्हणजे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्तेच. एकोणीसशे पंच्याण्णव साली लग्न होऊन कुंडलच्या झालेल्या भारतीताईंनी ह्या सगळ्यांना बहिणीची माया दिली. जीव लावावा तर जीवापाड लावावा आणि म्हणूनच साहेबांच्या ह्या पोरीनं अर्थात आमच्या भारतीताईनं आम्हा सर्वांवर असाच जीवापाड जीव लावला होता. आपल्या लाडक्या साहेबांची पोरगी जवळून बघायला महेंद्राप्पांच्या घरी रस्त्यावरून येण्या जाणाऱ्या बाया बापड्यांची गर्दी व्हायची. त्या गर्दीतले अनेक राबते हात भारतीताईंच्या गालावरून, डोक्यांवरून फिरलेले आहेत. प्रचंड कौतुक, अप्रूप आणि जिव्हाळा दाखवणाऱ्या अनेकांनी भारती नावाची वात्सल्य मूर्ती आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवलेली आहे. आबाळा इतकं कर्तृत्व असणाऱ्या बापाची लेक, जनसामान्यांविषयी अतीव तळमळ असणाऱ्या चुलत्या मालत्यांची पुतणी, निर्भयतेनं धडाडीचे निर्णय घेणाऱ्या नवऱ्याची बायको, कुटुंबाच्या हिताला प्राधान्य देणाऱ्या दिराची भावजय, साहेबांच्या विचारांवर निष्ठा ठेवून तो वारसा पुढं चालवणाऱ्या भावाची बहीण, साहेबांचंच दुसरं रूप घेऊन जन्माला आलेल्या ऋषी, रोहन ह्या मुलांची आई म्हणून आणि आम्हा सर्व कुंडलकरांच्या डोळ्यांच्या कडा तुडुंब भरून कधीच परत न येणारी वाट तुम्ही धरलीत.
ताई, असं अर्ध्यात साथ सोडून जाणं हे तुमच्या स्वभावात नसताना तुम्ही गेलात, आम्हाला पोरकं करून गेलात. जोवर तुम्ही होतात ना तेव्हा खूप बळ दिलं, आमच्या पंखामध्ये बळ भरलं. तुमच्या आशीर्वादाचे हात आमच्या मातीत चिकटले होते. ताई, हे लिहितानाही तुमचा हात आमच्या डोक्यावर असल्याचा भास होतोय. पुढे काय लिहू? तुमच्या आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावरून निघाला आहे हे स्वीकारायला खूप काळ जावा लागेल.